तर कोल्हापूर जिल्ह्यात रात्रभर पावसाची अक्षरशः संततधार पाहायला मिळाली. गगनबावडा, कागल या तालुक्यात अतिवृष्टी झाली आहे. नद्यांच्या पातळीतही चांगलीच वाढ होतीये. त्यामुळे 13 बंधारे पाण्याखाली गेलेत. पर्यायी मार्गाने वाहतूकही सुरू झालेली आहे. पुढील 24 तासात जिल्ह्यात मुसळधार पाऊस ते अतिमुसळधार पाऊस कोसळेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. त्यामुळे जिल्ह्यात रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. सध्या नद्या सुद्धा दुथडी भरून वाहताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. अधिक माहिती घेऊयात, विशाल पुजारी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. विशाल, काय कोल्हापुरातनं अपडेट्स?
प्रज्ञा, जर परिस्थिती पाहायची झाली तर कोल्हापुरात रात्रभर मुसळधार पाऊस होता. खरं तर काल दुपारपासून पावसानं थोडीफार उघडीप दिलेली होती, मात्र पुन्हा काल रात्रभर पावसाचा जोर जो आहे तो वाढल्याचं पाहायला मिळालंय. खरं तर गेल्या काही दिवसांपासून कोल्हापुरात पावसाचं जे प्रमाण आहे ते कुठेतरी वाढताना पाहायला मिळतंय. गेल्या काही तासांमध्ये जो झालेला पाऊस आहे त्यामध्ये कागल असेल, गगनबावडा तालुका असेल, या तालुक्यांमध्ये मुसळधार असा पाऊस जो आहे तो झालेला आहे. अतिवृष्टीचं दृश्य सुद्धा पावसाची माहिती जी आहे ती मिळते. खरं तर जिल्ह्यातल्या अनेक ठिकाणी झालेल्या पावसामुळे नद्यांची पाणी पातळी सुद्धा कुठेतरी वाढताना पाहायला मिळते. सध्या पंचगंगा नदीची पाणी पातळी जी आहे ती जवळपास 19 फुटांवर पोहोचलेली आहे आणि त्याचबरोबर जिल्ह्यातले 13 बंधारे जे आहेत ते पाण्याखाली गेलेले आहेत आणि यामुळं अनेक काही ती सुद्धा बंद असल्याच्या परिस्थितीत पाहायला मिळतात. दरवर्षी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ज्यावेळेस पावसाळा सुरू होतो त्यावेळेस ज्या बंधाऱ्यावर लक्ष ठेवून असतं कोल्हापूरकर जे लक्ष ठेवून असतात तो राजाराम बंधारा सध्या पाण्याखाली गेलेला आहे. आणि वैशिष्ट्य म्हणजे मे महिन्यातच पहिल्याच पावसात हा बंधारा जो आहे तो पाण्याखाली गेलेला आहे. त्यामुळे कुठेतरी प्रशासन सध्या अलर्ट मोडवर आहे, कारण कोल्हापूर अनेक वेळा पुराचा फटका बसलेला आहे. त्यामुळे नागरिकांना सुद्धा सतर्क राहण्याचं आवाहन केलेलं आहे. महापालिकेकडून ज्या ज्या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण होते त्या त्या ठिकाणच्या नागरिकांचा आढावा देखील घेतला जातोय. आज सुद्धा महापालिकेचे कर्मचारी काही ठिकाणी सकाळपासून भेट देत आहेत. ज्या ज्या ठिकाणी पावसाचं पाणी येतं त्या त्या ठिकाणी भेट देत आहेत. नागरिकांना वेळीच सतर्क राहण्याचं आवाहन करतात. विशेषतः धरण क्षेत्रांमध्ये मुसळधार पाऊस आहे, त्यामुळं धरण क्षेत्रामध्ये जर का पाण्याचा प्रवाह सुरू झाला तर पुन्हा पंचगंगा नदीची पाणी पातळी वाढू शकते आणि जर हा पाऊस असाच जर राहिला तर पुन्हा कोल्हापूरला पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता. त्यामुळे प्रशासन सध्या अलर्ट मोडवर आहे. आपत्ती विभाग जो आहे तो अलर्ट मोडवर आहे. नागरिकांना वेळोवेळी सतर्क राहण्याचं आवाहन जे आहे ते करण्यात येते. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद विशाल या संपूर्ण माहितीसाठी. तर धुवाधार असा पाऊस कोल्हापुरात होतोय आणि खास करून हा पाऊस कागलमध्ये सुद्धा पाहायला मिळतोय आणि 13 बंधारे हे त्यामुळेच पाण्याखाली गेलेत.